हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आमची तयारी वगैरे चाललेली आहे. आता स्नेहा तयार होती, माझी तयारी वगैरे झाली. मला काही जास्त तयारी वगैरे येत नाही, त्यासाठी पटापट माझी तयारी होऊन जाते. स्नेहा इथं तयार होती आणि आम्ही आता चाललो इमॅजिका वॉटर पार्कला. तर माणसाचं काय होतं ना, घरातून निघतो माणूस कुठंतरी एका ठिकाणी जाण्यासाठी, पण पोचतोय एका ठिकाणीच. तर आम्ही चाललो इमॅजिकाला, पण पोचलो आम्ही कुठं ते तुम्हाला पुढे video बघितल्यानंतर समजेल. तर आमच्यासोबत असं झालं की आम्ही निघलो एका ठिकाणी जायला आणि पोचलो एका ठिकाणीच, आणि त्याच्यासाठी आमची पूर्ण गडबड झाली. तर जाताना आम्ही सगळे कपडे वगैरे घेऊन गेलो, चाललो होतो सोबत, की जेणेकरून भिजल्यानंतर आम्ही दुसरे कपडे घालू आणि तिथं भिजण्यासाठी आम्ही दुसरे नवीन कपडे घेऊ, असं चाललं होतं.
हा चल.
तर पण चाललो आहे आता, पण रस्त्यामध्ये पूर्ण video बघा, तुम्हाला समजेल की आम्ही घरातून निघलो कुठं जायला आणि चाललो गेलो कुठं, ते तुम्हाला पूर्ण video बघितल्यानंतर समजेल. तर पूर्ण video बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.
झालं का?
अरे तोंड पुरं काळ होईना आपलं माहिती का? एकदम कुठं गोरे म्हणा एवढा.
थांबा थांबा. काय घ्यायचं?
वडापाव.
वडापाव घेऊ ना बस स्टँड.
ते म्हणलं नाही का कालचा फेमस आहे म्हणून छान लागला.
हां, लांब असलं तर कशाला, इथं दुसरं काय भेटत असेल तर घेऊ.
ह्यांनीच बंद केलं.
चला
अरे ऊन लागायला लागलं मला.
ऊन तर असं बी लागतं बरं,
दोन मिनिटाची बात आहे बाई, जाऊ तिकडे गेले की चाललं.
जास्त लागत नाही.
म्हणून म्हणलं होतं इथं मधात बस.
दोनच मिनिट.
बघ पाणी गेलं पडलं.
इथं लोक राहत, ज्यांचे जे इथं परमनंट राहतात त्यांचे पण बंगलेच आहेत मला.
हम्म.
बरं आहेत ना लोकांचे. हा.
सगळे घरच आहेत ना तिथं.
ही आहे का? भारी. कोणती गाडी आहे?
आता झाला ना व्यवस्थित रस्ता माहिती आहे
म्हणजे
म्हणजे आता कुठून कुठं बाहेर निघायचं माहीत झालं ना,
हां, बाहेर नाही. पण आता बस स्टँडला कुठून जाते?
ते माहीत नाही.
या टायमाला तिथं पाहिजे.
कुठं?
किती वेळ लागतोय?
एक तास लागतो.
म्हणजे बारा किंवा एक वाजता जाऊ. कालपर्यंत एकच वाजले होते.
नाही, मग एवढे पैसे द्यायचे आणि मग ते खेळा नाही भेटायचे, त्याचा फायदा नाही. अठ्ठावीसशे रुपये तिकीट आहे एका माणसाला.
अठ्ठावीस.
बरोबर. हे कोणता एरिया म्हणलं तिथे विलाय?
काय
विला आहे ते.
ते तुंगारली हे सगळंच ते.
गारली. तर मग इकडे वडापाव घ्यायला जाऊ तर रस्त्यात कुठे भेटले तर घेऊ ना मग, तेवढा वेळ आणखीन जाईल ना.
नाही ते काय दूध पीत सांगितलं का त्यांना घ्यायला?
हो.
हा सांगितलं ना. तर आम्ही आता पार्सल आणले, वडापाव भजे पाव काय काय आणले, तर ते आता त्यासाठी गाडी थांबवली इथं की आता आम्ही इथं खाणार आहेत आणि नंतर मग पुढं फिरायला जाणार आहेत. आणि असं वैताग आलाय ना आता, एक तर लवकर जायचं होतं, अकरा वाजता आम्हाला जायचं होतं, अकरा वाजता जायचं होतं आणि आत्ता वाजल्यात बारा, साडेबारा वाजत आल्यात आता. आणि तिथं पोचायला आम्हाला अर्धा एक तास लागेल. आणि आता इथं खायला बसलं ना तर इथं अर्धा ते एक तास लागणारच आहे. का तर लहान मुलं जर उतरले ना परत इथं एक दुकान आहे, मग हे घ्या ते घ्या, पुन्हा टाइमपास निघायला तर वेळच लागतो. पुन्हा ज्यूस प्यायचं, हे प्यायचं, ते प्यायचं, परत नाटकं चालू होती आणि परत उशीर होईल. आणि ऊन तर खूप जास्त पडलं आणि इतकी जास्त ट्रॅफिक आहे, खूप जास्त, पाच पाच दहा दहा मिनिटावर ट्रॅफिक आहे आणि थांबावं लागायला लागलं.
ए चल बस.
काय झालं आता वापस?
बसून घे. बस मग.
तर जाऊ दे, अजून बसायचं ठरलं की वापस काय झालं काय माहिती.
दस ना मला.
ए भाई काय रे बाबा,
ठीक आहे, आता ठरलं गाडीतच खायचं मग.
घेणार आहे, घे.
कानातलं काढ. चलो.
किती वडापाव आणला पाहिजे? खायची मम्मी.
हम्म.
नको मला.
हे समोसा पाहिजे कोणाला?
गोड का लागायला नाही?
गोड पण असेल समोसा पाहिजे.
यार एसी वाढवा बरं, एसी.
समोसा खायचा का?
मनुकेच समोसात.
हम्म.
देऊ का?
ओ पप्पा
नको.
घर बघ ना तिकडं.
मम्मी, तिथं बघ टेकडीवर घर विला. तो किती गरीब. काढ video, काढ काढ त्या गाडीचा लवकर.
कशात
एक टेकडीवर विला बघ ना.
सगळ्यात वरचं विलेज.
पण तिथं कसं जात असतील ना वरती,
तसंच आपण त्या दिवशी गेलतो तसं वर वर.
रस्त्याने कसं?
त्या गाडीला मध्येच यायचं होतं का?
फोर व्हीलर नाही घेतली ना, समोर बघ ना.
जाऊ दे, काढू काही नाही व्हिडिओ तिकडला.
किती भारी डिझाईन बनवली पण वरची बघा ना.
ट्रेनसाठी आहे.
हा
नाही नाही, एक्सप्रेस हायवे.
वरचा का
हम्म
चालू आहे का पण ती?
हां मग चला गाड्या वाहतात सगळं.
हा चालू आहे ना.
वरचं ते सगळं सगळं काय
हो, असे लोक बसले कोण.
अरे आपल्या
मी आता ना आपल्याला जर उशीर झाला
बाप रे बाप. हम्म.
ठीक, आता असं जाऊन असं झाला.
मग आलं.
नाही नाही, अजून घाट उतरायचा आहे. आता हे खंडाळा गाव आले.
अजून किती लांब आहे पप्पा ते?
असं नाही का घाट के ऊपर जाएंगे पानी पियेंगे. बऱ्याच वेळानंतर रस्ता खाली भेटलाय आणि आता फास्टमध्ये आम्ही चाललोय. आता किती वेळ लागतो जायला?
अर्धा तास
तरी सुद्धा अर्धा तास लागणार आहे जायला.
घाट उतरायला लागतील पंधरा वीस मिनिट, अर्धा पाऊण तास जातो इकडं.
हा का?
हा ना.
तर खूप मोठी खोलवाली दरी आपण बघायसाठी थांबलोय.
हा बाबा.
तर आता बघूया, बरेचसे लोक सगळे लाईनीने तर गाड्या लावून बघायला उतरल्या, तर आपण पण बघूया.
काय?
आणि आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल तरी सुद्धा बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट सुद्धा
कोणती लाल लाल?
या बाईकला निघता नाही तर असं.
नक्की करा.
नाही नाही नाही, जाऊ दे.
लांब लांब
ठीक आहे, रोडच्या खाली आहे ना गाडी. हा काढली की बाबा ह्यांच्या.
काय करायला लागतं की
काढले का?
आमच्या घरचे ना मुंगळे आहेत सगळे मुंगळे.
काय म्हणते ते गाड्यांमुळं आवाज येईना.
एका साईडला गाडी घेतात, ठीक आहे थांबू म्हणतात, पुन्हा एवढी जास्त इथं गर्दी दिसली तर
आई ना ते आई खाली.
इकडं बघ, इकडं दाखव,
म्हणले हा ना इकडं खूप जास्त अशी गर्दी बघायला दिसली,
इकडं बघ.
हा हा हा.
तर म्हणले ठीक आहे चला आपण पुढं थांबूया. बघितलं ना?
नाही नाही, इथं खाल्लंच नाही आला.
तर पुढे थांबण्यासाठी मग आता आम्ही थोडंसं पुढे चाललोय.
हा
हो.
सगळा घाटच.
उद्या जायचंय आपल्याला.
हळूहळू जरा बाप ते माउंटेन बघ, माउंटेन बघ ते.
वाव भारीच आहे पण जेव्हा येते तेव्हा बघतील, पण तोपर्यंत व्हिडिओ मध्ये बघतील ना
आम्ही जागा राहायचं, घाटातून गाडी चालते ती बघायला,
बघायला ना.
किंवा घाट आला की उठवा लावायचं, झोप जरी यायला लागलेली असली तरी.
किती सुंदर आहे बघ.
तेव्हा हे आहे मंकी, हे टप्पा एवढा
कोणते मंकी?
हे मंकी येईल का?
का बरं मंकी असते?
माकड असते.
म्हणजे खूप जास्त माकडं असतात.
हम्म.
खूप सुंदर दिसायला लागलं बघा इकडं.
माउंटेन किती भारी बघा ना इकडलं.
हे दाखव का?
ते काय आहे? Monkey hill. वरती पायऱ्या सुद्धा आहेत जायला.
होय, तिकडे जात आहे तुम्ही.
काही चाललेत लोक.
बघ इकडं बघ, इकडं
रिस्की झाला
कसलं
खाली खोपोली गाव आहे.
कसलं भारी आहे बघा.
जास्त झूम नको.
ते खोपोली गाव आहे तिकडं. ते बघ,
तिकडं का
ते हे दिसते ते राईट.
खूप
कसलं भारी वाटायला लागलंय ना इकडं सगळं.
पावसात लय भारी वाटते रे, पाऊस नाही.
हा, हे पाणी वाहत असेल ना वरतून, झरे वगैरे येत असतील.
पाऊसच नाही आबळा.
आता
त्याला सगळी जाळी लावली पण हो.
सोमवारपासून सांगितलं पाऊस.
जाऊ आपण तिकडं असू.
बघतो आपण आता गर्दी.
आणि सगळे लोक फिरायला आलेले.
हे आहे मंकी हिल पूर्ण.
वा.
माकडं दिसायला नाही.
तर आता हे बघा साईडला झाली आहे गाडी समोरची.
असतात ना
मुलं पण असते ना आता मला
तर आता इथं मंकी हिलला आपण थांबूया आणि इथं बघूया
म्हणलं ना थांबतील इथं.
यार. इकडे थांबायची गरज नाहीये यार.
घाट बघू. ठीक आहे, पाच दहा मिनिटासाठी स्वप्न, जास्त वेळ नाही. तर चला आपण मंकी हिल बघूया, मी तुम्हाला पण दाखवते.
पाहिलं की माझे पाय थरथर कापायले.
नाही
नाही नाही,
ब्रिज हलतंय कळतंय का?
पूर्ण ब्रिज हालतोय बघ.
हा ना, ब्रिज हलायला लागले. मी तरी म्हणलं माझ्या पायाला असं व्हायला लागले कसं तरी.
बघ आता
मोठी गाडी आला ना.
हे बंद गाडी.
तर ही आहे मंकी हिल.
चला.
थांबा जरा एक मिनिट. हे आमच्या घरच्यांना लेच आहेत. आता उतरलं लगेच चला बसा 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 झालं बघून. एवढं काही गडबडीत लगे बघ नव्हते का. आता रोडच्या पलीकडल्या साईडला सुद्धा पलीकडल्या साईडला सुद्धा खूप मोठी दरी आहे, पण तिथे आता काय बघाय भेटायला गेले का. आता लगेच बसायला लागलोय. थांबा थांबा बसा बसा उतरा उतरा चला चला असं नुसतं चाललंय. तर निघलो आता वापस इथून. ढग कसे बाहेर दिसले बघ.
नाही त्यांचं जाऊ दे ना पुढे जाऊ.
हा ठीक आहे, त्यांना जाऊ दे पुढं.
हम्म.
हा चालले ते पुढं, आम्ही मध्ये आणि आमच्या पाठी गाडी आहे.
गाडी पुढं आहे.
कोण दुसरी गाडी गेली का पुढं?
ठीक आहे तुझ्या पुढं.
हा तर शेवटी आपणच आहोत. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. तर ती गडबड आमच्यासोबत इथून झाली समोरून. तर ही गाडी आता आमच्यासमोर जाऊन उभा राहते आणि उभा राहिल्यानंतर मग आम्हाला सुद्धा ह्या गाडीच्या पाठी उभा राहायला लागते. आता गाडी उभा राहिली तर सचिननं काय केलं, ह्या गाडीच्या पुढं गाडी नेली आणि एका साईडला इकडल्या साईडला पोलीस वगैरे होते, तर त्यांनी आवाज दिला की इथं गाडी का उभा केली म्हणून, पाठच्या येणाऱ्या गाड्या ठोकतील त्यासाठी लवकर हलवा गाडी इथून. तर ते ओरडायला तर सचिननं गाडी मग घेतली. आणि असं होतं की आम्हाला ह्या रस्त्या तर आम्हाला उजव्या साईडला वळायचं होतं, तर आम्ही डायरेक्ट डाव्या साईडला वळलो आणि हा रोड हायवे रोड लागला, आता डायरेक्ट एक्सप्रेस हायवे रोड लागला आणि तो मुंबईला जाऊन थांबतो, कुठंही युटर्न घेण्यासाठी जागा नाही आहे. तर आम्ही युटर्न आम्हाला समजलं कधी, सचिनला एक तास पटकन समजलं नाही की आपण गलत रस्त्यावर गेलो आहे. पाच ते दहा मिनटानंतर समजलं. एक तुम्हाला थोडासा युटर्न घेण्यासाठी थोडासा रस्ता भेटेल जिथून आपण घेऊ तरी शकतोय, तर थोडं एक दोन मिनटाच्या अंतरावर तुम्हाला एक दिसेल जागा घेण्यासाठी, की तिथंसुद्धा एक मुश्किलच आहे का तर हायवे रोडवरती आपण अशी गाडी वळवू शकत नाही अधूनमधून, तरीसुद्धा एका ठिकाणी थोडीशी जागा होती जेणेकरून आपण तिथं गाडी वळवू शकत होतो. हे समोर बघू शकताय. तर इथून युटर्न घेतला असता तरीसुद्धा घेता आला असता, पण ती सचिनच्या लक्षात आलं नाही पटकन आणि समोर गेलो आणि परत कुठंही युटर्न घेण्यासाठी आम्हाला रस्ता नाही भेटला. डायरेक्ट आम्ही मुंबईला पोहोचलो. तर आमच्यासोबत ही गडबड झाली. आणि ते पण त्यांची गाडी कसं दोन मिनटाला थोडी पुढं गेली की गाडी थांबती, परत पुढं गेली की गाडी थांबती, अशा गाडीच्या चक्करमध्ये आमचाच रस्ता चुकला. आम्हाला जायचं होतं खोपोलीला आणि आम्ही आलो आहे हायवे रोडला, मुंबईच्या हायवे रोडला आलो, डायरेक्ट हाय एक्सप्रेस हायवे रोडला आलो आहे आम्ही. आणि आता युटर्न घेण्यासाठी कुठेही जागा नव्हती आणि अधूनमधून युटर्नसुद्धा पुन्हा घेऊ शकलो नाही, तर त्याच्यासाठी डायरेक्ट इथून वाट बघतोय, तिथून पुढून भेटन, पुढं कुठंतरी रस्ता भेटन जेणेकरून आम्ही युटर्न घेऊ, पण कुठेही आम्हाला भेटला नाही. आणि नंतर तुम्हाला समजून पुढं जाऊन की आम्ही जाऊन कुठं थांबलो आहे ती, तोपर्यंत आम्हाला रस्ता भेटला नाही. शिवाय जागे जागेवर बोर्ड लावले होते, अर्धा अर्धा एक एक किलोमीटरवर बोर्ड लावलेले होते की गाडी रस्त्यात थांबवायची सुद्धा नाही, युटर्न घेण्याचं किंवा वळवायची तिथं लांबची गोष्ट राहिली, पण गाडीसुद्धा जागेवर थांबवायची नाही कुठं, का तर ॲक्सिडेंट होऊ शकतं, मागच्या गाड्या येऊन ठोकू शकतात, त्यासाठी गाडी इथं थांबवणं चुकीचं आहे असे बोर्ड लिहिले होते, त्यासाठी गाडी कुठं थांबवता आली नाही. तर आम्ही कुठं जाऊन पोहोचलो ते तुम्हाला गेल्यानंतर समजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता गाडी आम्ही घेऊन चाललो आहे तर खरं, पण असं झालं की आम्ही सचिनला काही बोलू शकत नव्हतो, का तर सचिनला नंतर समजल्यानंतर ते चिडले होते की गाडी सारखे सारखे जागेवर थांबवतात म्हणून ते ओरडायला आले होते, चिडले होते ते, त्यासाठी सगळ्यांचे आमचे तोंड गप्प होते. तर एक झालं असं की गाडी ती थांबवते ते ठीक आहे, पण चुकी तर सचिनचीच झाली होती की सचिननं गाडी इकडे न्यायची सोडून इकडे नेली होती. आणि ते सुद्धा त्यांनी नंतर त्यांना वाटलं की हा गाडी चुकीची माझीच आहे, की गाडी मी म्हणलं की गाडी चालवणाऱ्या माणसाची चुकी आहे, की भले कुणी गाडी कुठेही थांबवू द्या पण बराबर गाडी तर तुम्ही चालवली पाहिजे. तर ते म्हणले ठीक आहे, पण त्यांच्या लक्षात कसं आता हमेशाचा रोड त्यांना मुंबईला जाण्याचं म्हणजे त्यांचं आता घर आहे इकडं म्हणल्यानंतर त्यांचं लक्षात वेगळंच होतं की आपण मुंबईला जायचं म्हणून. तर खोपोलीकडे जायचं हे रस्ता म्हणजे लक्षातच नव्हता आणि जायचं होतं आम्हाला खोपोलीला, चाललो आहे मुंबईला. आणि बाकीचे सगळेजण तिथं जाऊन पोचले इमॅजिकाला, आम्हाला तिकडे जायचं होतं, तिकीट वगैरे तिथलं काढलं आहे, आम्हाला तिथं जायचं आहे. आणि आता आम्ही निघालो इकडं. शिवाय आम्ही मुंबईला गेल्यानंतर घरी गेलो तरी असतो, पण शिवाय आमचं सुद्धा तिकीट त्यांनी काढून ठेवलं आहे आणि आम्हाला जायचं आहे उद्याच्याला वापस औरंगाबादला वापस जायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला एकच दिवस फिरायचं होतं. शिवाय मुलांना सुद्धा तिथंच जायचं होतं इमॅजिकाला. आणि शिवाय स्नेहाचा बड्डेसुद्धा आहे रात्री, त्याच्यासाठी सगळं काय उलटं फुलटं झालं आमच्यासोबत.
फिरायला जाऊया निघालो, पण निघालो मुंबईला जा रस्त्यामधूनच पोचलो, इकडे दुसरीकडेच असं झालं. माहीत नाही काही गोष्टी अशा होतात की नकळत काहीतरी होऊन वेगळ्या जातात, तर असं झालं आमच्यासोबत. तर आता समोर आलेला आहे घाट, तर चला जाऊ दे आपण घाट एन्जॉय करू. आणि हा video नंतर मी बनवते, त्याच्यासाठी मला एवढं बोलायला सुचतंय का तर त्या दिवशी एकदम मी सगळे स्वप्नीच नाही, आम्ही सगळेजण एकदम शांत बसलो होतो का तर सचिनचं डोकं फिरलं होतं नंतर. तर म्हणलं आता गाडी चालवताना त्यांना काहीही बोलण्याचा काही अर्थ नाही, म्हटलं शांत बसूया आणि बघूया जिथं घेऊन जातील तिथं त्यांच्यासोबत जायचं आहे असं म्हणून आम्ही शांत बसलो होतो, काहीही बोलले नव्हते. आणि मग आल्यानंतर रूमवरती सगळं झाल्यानंतर रूमवरती आल्यानंतर बोलले की सगळे म्हणलं तुमची चुकी होती, तुम्ही व्यवस्थित गाडी नाही चालवली म्हणून, म्हणजे चालवली गाडी व्यवस्थित पण की तुम्ही गलत रस्त्याला चुकीच्या रस्त्याला तुम्हीच गाडी नेली म्हणलं. लोकं कुणीही कुठेही गाडी थांबवू द्या पण गाडी बरोबर चालवणं हे तुमचं काम आहे. तर ती म्हणली हा माझी चुकी झाली, माझ्या डोक्यातच आलं नाही की मला इकडं खोपोलीकडं वळायचं, मी डायरेक्ट एक्सप्रेस हायवे रोडला लागलो आणि असं झालं. तर आम्ही डायरेक्ट मुंबईला जाऊन पोहोचलो. तर मुंबईला पोचायला आम्हाला किती तास लागले बघा, दोन तास किंवा अडीच तास आम्हाला लागले समजा, दोन ते अडीच तास तिथं गेलो आम्ही. गेल्यानंतर मग तिथून तर तिथून यायला सुद्धा वापस आम्हाला बराच वेळ लागला होता. आणि सचिनचं डोकं फिरलं होतं, त्याच्यासाठी त्यांना शांत करणं सुद्धा गरजेचं होतं. त्यांना म्हणलं जाऊ दे म्हणलं, एकतर आपण फिरायलाच आलो आहे म्हणलं, मधून घरातून निघलो आहे ना आपण फिरण्यासाठी, तर म्हणलं आपण फिरतोयच म्हणलं, त्याच्यासाठी टेन्शन घेऊ नका. आपण तिथं जाऊन काय पाण्यात खेळण्यापेक्षा म्हणलं इथं आपण रोडवरती लॉंग ड्राईव्ह करतोय म्हणलं, ठीक आहे म्हणलं, टेन्शन नका घेऊ, जाऊ द्या म्हणलं. पण आता माझ्या मनात होतं की त्यांना गेल्यानंतर मी ओरडेलच, पण आता इथं रस्त्याला मला बिलकुल त्यांना ओरडायचं नव्हतं. त्यासाठी म्हटलं आता जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ म्हणलं, आपण चाललोय तर जाऊ मुंबईला फिरून मस्तपैकी मुंबईला जाऊ, थोडंसं मुंबईला टच करून वापस येऊ, आपल्याला तिथं थांबायचं वगैरे नाही आहे का. तर आमचं इथं तिकीट काढलं होतं, त्यासाठी आम्हाला पटकन इमॅजिकलच पोचायचं होतं. का तर स्नेहाचं आणि स्वप्नीचं चालू होती कुरकुर मागून की मला थोडंसं हात लावलं असं डवचत होते की मग बघ आता असं झालं तसं गेले ते लोकं गेले का, तर त्यांचा सारखा फोन येत होता पोचलात का नाही का. तर माझ्या मोठ्या भावाला आम्ही फोन करून सांगितलं होतं की आम्ही ह्या ह्या रस्त्याला आलो म्हणलं, तर ती म्हणलं ठीक आहे टेन्शन नका घेऊ, जाऊ द्या हळूहळू या आणि काय नाही जाऊ द्या, जेवढं भेटेन तुम्हाला वेळ तितका ठीक आहे आणि काय घाई करू नका किंवा जास्त गाडी फास्ट चालू नका आणि या म्हणलं आम्ही बाहेरच आहोत, बाकीचे सगळे आतमध्ये गेलं तर आम्ही तुमच्यासाठी थांबतो, असं झालं होतं. तर ठीक आहे मला काय ही नव्हतं, पण मुलांचं चालू होतं की आम्हाला जास्त वेळ भेटणार नाही खेळायला, जास्त वेळ भेटणार नाही. तर म्हणलं आता जाऊ दे, आता झालं ते झालंच म्हणलं, आता अधूनमधून गाडी तर वळवता येत नाही, त्यासाठी आपण मस्तपैकी जाऊ मुंबईला आणि जाऊन वापस येऊ म्हणलं. तिथं थांबायचं तर नाही, शिवाय इतकं गरम होत होतं, ऊन लागत होतं आणि एकदम असं परेशानी झाली होती. तर येऊन डायरेक्ट आम्ही नवी मुंबईला पोचलो आणि नवी मुंबईला पोचल्यानंतर मग इथून युटर्न आम्हाला भेटला तो.
फास्टॅग नाही का आपला?
आहे ना.
नाही, तिथे दोन फास्टॅग नाही.
वाव, कसला भारी दिसायला ना.
मुंबई.
बघा तिथं काय आलं. तर आता इथून वळायचं ना.
हम्म.
Exit Mumbai. Panvel मधून जाता येत असेल ना तिथून वॉटर पार्कला? इकडून
पनवेलहून आता वापस आपल्या खोपोलीला जावं लागतं.
वा.
पस्तीस चाळीस किलोमीटर आहे खोपोली पनवेल. आता फास्ट आला एवढ्या लांब, आता तिथून ट्रॅफिक असली म्हणजे हळूहळू हळूहळू जावं लागलं, एवढी गाडी पळवता येणार नाही.
आता कशी ट्रॅफिक असेल तिकडं? पलीकडच्या रोडने जायचं, पलीकडच्या
हां, तिकडून जायचं आता.
दुसऱ्या रोडने.
आहे ना, जवळ आलं ना पण आता.
काय?
हा, जवळ आले आता, जवळ आले.
हा,
हा.
मग आता टेन्शन नाही जास्त.
आले आता इथं, इथं दोन रस्ते आले आता.
त्या बी रस्त्याने तिथून मागा घुसला असता ना, म्हणलं होतं की तुम्ही पुला खालून आता इकडून वापस जावं लागलं.
जाऊ दे, आता आलो ना आपण बरोबर रस्त्याने.
आलो आता, जाऊ दे आता, काय झालं तर झालं, ते काय एवढं.
आता ते लावलाय का मॅप कुठं आहे ती? नाही तर अजून तिसरीकडे घुसायचं.
दाबा दाबा तर.
थांब ना.
मुंबई सातारा हायवे.
पनवेलला जरी निघाला म्हणलं बरं झालं.
नाही तर गेला असतो मुंबईला. चाळीस किलोमीटर राहिले फक्त.
चाळीस नाही, कमी अजून.
पस्तीसच आहे इथून मुंबई.
पस्तीस किलोमीटर.
अंकलला भेटून आलो बाहेर. म्हणून त्या माणसाने तिकडून गाडी
ती काय करतो गाडी तिकडून गाडी
आता तिकडल्या साईडनं जायचं ना.
राईटला जायचं.
सिग्नल लावलं, सिग्नल लावलं. तिथून आता टर्न सुटला.
आता एवढी गर्दी नसायला पाहिजे हो रस्त्याने जात. हा
आता हे इथं असणारच आहे गाडी.
आता सिग्नल सुटला आता ना, लगेच कसं काय लागला?
खोपोली सरळ.
आपल्या सरळ जायचे बाप्पा.
हां
नाही नाही, इकडे मॅप मध्ये सरळ
नाही नाही, जुन्या रोडनी सरळ जायचं. इकडून पेनला जाऊन पुन्हा अजून मध्ये असं वळून यावं लागेल, त्याच्यामुळे नको.
एकदा नॅशनल हायवे लावलं तर सिम्पल सरळ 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 जातं. काय तर पप्पा.
तर आम्ही आता वापस निघालोय आणि आता किती वेळ राहिले आता जायला? मला अर्धा तास लागला आणखी वापस जायला. अर्ध्या तासाने आम्ही खोपोलीला पोहोचू आणि नंतर गेल्यानंतर आम्हाला तिथं जायचं आहे इमॅजिकाला, है ना? इमॅजिकाला. तर एवढी मशकत करावं लागली आम्हाला जाण्यासाठी.